जय परशुराम, जय जय परशुराम.
जय जय परशुराम.
आज रोजी आम्ही सर्व ब्रह्मश्री परिवारातील एकत्रित येऊन काश्मीर येथील पहलगाम येथे झालेल्या भ्याड हल्ल्यात याचा निषेध करीत आहोत व येणाऱ्या अठ्ठावीस तारखेला परशुराम भगवान परशुराम पालखी उत्सव हा आम्ही एस एम I T जवळून, हनुमान मंदिराजवळून ते सप्तशृंगी मंदिरापर्यंत काढीत असतो. पण काश्मीर येथील झालेल्या हल्ल्या हल्ल्याचा निषेध करून आम्ही जी मिरवणूक काढणार आहोत त्यामध्ये एकदम साध्याप्रमाणे तेथे कोणत्याही प्रकारचं लेझिम पथक वाद्य वाजवणार नाही आणि आमची ही परशुरामाची पालखी साध्या प्रमाणात भजनी मंडळाच्या याच्यामध्ये आम्ही सप्तशृंगी मंदिरावर नेणार आहोत व या या हल्ल्याचा समस्त सर्वचे सर्व आम्ही याचा निषेध करीत आहोत. जय परशुराम.
ब्रह्मर्षी परिवारातर्फे पालखी सोहळा हा यावर्षी अत्यंत साधेपणाने साजरा करणार आहोत. पहलगाम येथे झालेल्या निष्पाप सव्वीस जणांच्या बळीचा निषेध ब्रह्मर्षी परिवारातर्फे करण्यात येत आहे. या पालखी सोहळ्यात कुठलाही गाजावाजा न करता अत्यंत साधेपणाने हा सोहळा संपन्न होईल. ब्रह्मर्षी संपूर्ण ब्रह्मर्षी परिवार या दहशतवाद दहशतवादी हल्ल्याचा निषेध करीत आहे.
पहलगाम येथे आपल्या सव्वीस हिंदू नाग हिंदू भार हिंदूंची हत्या झाल्या त्याबद्दल आम्ही आमचा दरवर्षी जो साजरा होणारा पालखी सोहळ्याचा जो प्रोग्राम आहे तो अतिशय साध्या पद्धतीने साजरा करणार आहोत. जो आपला हिंदूंवर भ्याड हल्ला झाला आहे त्याचा आम्ही अतिशय तीव्रतेने निषेध करत आहोत. निषेध, निषेध, निषेध.
वर्षी ब्रह्मर्षी परिवारातर्फे खूप मोठ्या प्रमाणात परशुराम जयंती साजरी होत असते, पण बावीस एप्रिलला जो भ्याड हल्ला झाला काश्मीरमध्ये तो अत्यंत दुःखदायक आहे आणि त्यामुळे आपण या यावर्षीचा जो पालखी सोहळा आहे तो अत्यंत साध्या रीतीने करणार आहोत. फक्त मिरवणूक राहील आणि त्याच्यात गाजावाजा कोणत्याही प्रकारचा डामडौल कोणत्या प्रकारचा राहणार नाही आणि या अतिशय दुःखद घटनेचा आम्ही परिवार पूर्ण निषेध करत आहोत. निषेध, निषेध, निषेध.
पहलगाम येथे भ्याड हल्ल्यामध्ये सव्वीस जणांची जी हत्या झाली आपल्या भारतीयांची, तर त्यामुळे जो दरवर्षीप्रमाणे आपण परशुराम जयंतीचा जयंतीचा सण जो साजरा करतो तो आपण आता साध्या पद्धतीने करणार आहोत.